Solapur जिल्ह्यातील पूरग्रस्तांना मदतीचा हात म्हणून युवा भीमसेनेच्या वतीनं शाबू चिवडा, मसाला राईस आणि फळांचं वाटप करण्यात आलं.
सोलापूर जिल्ह्यात पाऊस आल्यानं सीना नदीच्या पुरामुळं गेल्या चार दिवसांपासून अनेकांच्या घरात पावसाचं पाणी घुसल्यानं वयोवृद्ध, महिला, लहान मुलं, मुली घर सोडून बाहेर आहेत. त्यांच्या राहण्याची, खाण्याची सोय नाही. त्यांचं जीवन विस्कळीत झालेलं आहे. शासन प्रशासनानं तातडीनं दखल घेणं गरजेचं होतं. या लोकांची सोय करणं गरजेचं होतं. पाथरी येथील ग्रामस्थांना युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीनं मदतीचा हात म्हणून साबू खिचडी, मसाला राईस आणि फळांचं वाटप करण्यात आलं. यावेळी विकास गायकवाड, जुबेर शेख, नागेश दासरी, सिद्रा मिसाळ, नरेंद्र कांबळे, लिंगप्पा रामपुरे आदी उपस्थित होते.
पूर नव्हे तर महापूर या ठिकाणी आलेला आहे. प्रत्येकाचं जीवन विस्कळीत झालेलं आहे. खऱ्या अर्थाने शासन ज्या पद्धतीनं या ठिकाणी दखल घेतली पाहिजे होती ती घेतलेली दिसत नाही. कारण अजूनही देखील घरात पाणी आहे, संसार पूर्ण परिवार उद्ध्वस्त झालेला आहे. सर्व काय वस्तू, आ, खाण्याची वस्तू असेल, जेवण असेल, आ- राशन असेल, सगळंच हे केलेलं आहे. तर या माध्यमातनं मी प्रशासनाला विनंती करतो, आवाहन करतो की या ठिकाणी असणाऱ्या या गावातल्या लोकाला प्रत्येकाला एक आर्थिक स्वरूपाची अ, भरपूर मदत करावी. कारण आता नव्यानं हे सर्व काय विस- विस- अ, म्हणजे नुकसान झालेलं आहे. एक नव्यानं सगळं काय करा करण्यासाठी यासाठी भरपूर जे काय गोष्ट लागतील ते यांना करावं लागणार आहे.
काय गपची बसा, पाच दिवस पाण्यात चाललं, सगळ्यात वाहून
आजी बोलते, आमची आजी बोलते सगळं.
बोला मावशी बोला.
चाललं. आ पाण्यात गेल्यावर कोण बघायला नाही, देखणार रातच्याला आम्ही ह्या मंदिरावर आम्हाला पायरी नाही, काय नाही, रासोळ टिपक गळाला आलं, इस्तू लागला, सगळी लेकरं बाळ.
ते त्या बोला.
आम्ही त्या झाडावर जाऊन बसलो. ते गरड म्हणून एक आहे त्याच्या वस्तीवर गेलो, त्यांनी रातच्याला आली ती.
प्रशासन प्रशासनचे कोण आले नाही तिथं?
कोण आलं नाही आमच्याकडे बघायला बी आले नाही, देखाय बी आले नाही, कोण मेला का जित्त म्हणलं नाही,
मग गावचे सरपंच, पोलीस पाटील,
कुठला आमदार, कुठला खासदार, कुठले कोण पुढारी कुठलाही आलेला नाही.
कोण सुद्धा बघायला आलं नाही आम्हाला.
फक्त आता
काल सकाळी कसली बोट म्हण नाव आली लाल, आम्ही त्या गाडीत त्या बंगल्यात लोक काढले, आम्ही रानू रान रानू रानू सगळी पळून गेलो.
महेश अण्णा ते तेवढेच आलेले आहेत.
किती दिवस झाला हे प्रकरण
आतापर्यंत कुठलाही पुढारी, कुठलाही राजकीय कोणी
आता
असं घडून तुमच्या घर?
आलेला मतासाठी सगळे आले.
पाच दिवस होत आहे आज.
रहिवासी असून आमच्या घरामध्ये पूर्ण पुरा पुराचं पाणी आले असून सर्व संविधान नगर पाथरी येथील अ, सर्व घरातून पाणी शिरले असून प्रत्येक अ, कुटुंबाने बाहेर पडण्यासाठी प सगळं वस्त्र बिस्त्र सगळं ठेवून खाली अ, घराच्या बाहेर धडपडीने पडून त्यांनी आता स सध्या उघड्यावर असून त्यांना अ, तातडीची मदत करावी अशी नम्र विनंती करतो.